मित्रांनो, इकडे बघा, आपली डोल ओढून घेतली आपण आहे आणि डोलीमध्ये मावरा बघूया आपण काय काय आलाय. बघा, कोलंबी आली आहे आणि अजून बघूया काय काय वेगळा मावरा आलाय. त्याचा वजा आहे ना, मुंडा आपण बोलतो याला, तो आता सोडून घेतो इकडे आणि बघूया नेमका काय काय मावरा आलाय तो. कोलबी वगैरे दिसते याच्यामध्ये, कोलबी आहे, मांदेली आहे. तो जेव्हा ओझा आहे ना ते सोडून आपण तो समजा आपला काय नेमका मावरा आहे तो. मावऱ्याचा वाजा. आणि बघ इकडे शेवंड आली, शेवंड. हे बघ शेवंड दाखवा. अरे वा, एक नंबर आहे बघा पापलेट. आणि बघा शिनिवरा मासा, हा बघा शिनिवरा मासा, हा बघा हा शिनिवरा मासा. या माशाला तुमच्या इकडे काय म्हणतात आपल्याला सांगा. आमच्याकडे याला पाण्यातला कुत्रा सुद्धा म्हणतात. शिनिवरा मासा बघा. एक पापलेट पण आलाय बघा या साईडला इकडे, पापलेट, शिनिवरा, शिनिवरा मासा. आणि बघा या साईडला शेवंड पण आली आहे, शेवंड, हे पापलेट आणि शेवंड.
काय?